तुमचे आजी आजोबा सुद्धा असेच आनंदी होतील जर त्यांची पेन्शन वेळेवर आली तर. हो, बरोबर ऐकलेत तुम्ही. त्यांची पेन्शन थांबू शकते जर जीवन प्रमाणपत्र वेळेत भरलं नाही तर. पण आता त्यासाठी काय करायचं सांगते. पेन्शन चालू ठेवायची आहे ना? मग हे प्रमाणपत्र घरबसल्या भरा, अगदी 2 मिनिटात. पेन्शनधारक नागरिकांना दरवर्षी जीवन प्रमाणपत्र म्हणजेच लाईफ सर्टिफिकेट द्यावं लागतं. आणि हे प्रमाणपत्र जर तुम्ही 80 वर्षाखाली असाल तर ते तुम्हाला 1 ते 30 नोव्हेंबर पर्यंत द्यावं लागतं. आणि जर 80 वर्ष पूर्ण झाली असतील तर ते तुम्हाला 1 ऑक्टोबर पासून द्यावं लागतं. आता हे डाउनलोड कसं करायचं हे जाणून घेण्यासाठी 3 सोपे मार्ग आहेत. पहिलं, face authentication app. Aadhaar face ID plus Jeevan Pramaan app download करा. चेहरा स्कॅन करून प्रमाणपत्र मिळवा. दुसरं, डोरस्टेप सेवा. पोस्टमन किंवा बँकेचा प्रतिनिधी घरी येतो. तिसरं, थेट बँकेत, पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पारंपरिक फॉर्म भरून देता येईल. आता जरी नाही भरलं तर पेन्शन थांबेल. पुन्हा सुरू होण्यासाठी विलंब होऊ शकतो. तुमच्या आजी आजोबांची पेन्शन वेळेवर यावी असं वाटतंय ना? मग आजच हे सर्टिफिकेट भरून द्या आणि त्यांचा आनंद कायम ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.